नमस्कार, मी Yogesh Patil, Khandesh incharge, Multiplex group of companies Karnataka तर्फे आज माडपिंपरी, तालुका जामनेर या गावात आलेलो आहे. विनायक भाऊ व स्वपन भाऊ यांच्या शेतात. यांनी आपल्या मल्टिप्लेक्स कंपनीची काही उत्पादने जसं अन्नपूर्णा, ग्रीन फॉस्फरस, भूमी संजीवनी आणि नवजीवनजी हे बेसल डोसमध्ये त्यांच्या केळी या पिकासाठी वापरलेले आहेत. तर त्याबद्दल त्यांना रिझल्ट कसे मिळाले याबद्दल आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ.
साहेब साहेब नमस्कार.
नमस्कार. नाव सांगा.
मी विनायक नत्तू पाटील, माडपिंपरी, तालुका जामनेर. माझा मोबाईल नंबर आहे 9822959925. साहेब, या केळीला आज दोन महिने पूर्ण झालेले आहे. या केळीला आपलं मल्टीप्लेक्स कंपनीचे सर्व जे प्रोडक्ट आहे ते आपण वापरत आहे.
काय काय वापरलं तुम्ही?
आपलं अन्नपूर्णा, 9G green phosphorus, संजीवनी आणि आपले जे सर्व नवजीवनजी वगैरे आणि आपलं ते समरस वगैरे त्याची पण आपण ते कांदा हो, फवारणी पण केली, पोंगाभरणी पण केली आहे.
नवजीवनजी. फवारणी केलेली आहे. समरस क्रांतीची फवारणी पण केलेली आहे. म्हणजे इथं फक्त मल्टिप्लेक्सची उत्पादने वापरलेली आहेत, अदर प्रोडक्ट काही वापरलेलं
नाही नाही नाही. आणि आता 2 महिन्याचा बाग होऊन सण अजून त्याला आपलं रासायनिक खताचा कोणता एक म्हणजे अजून काही काही टाकलेलं नाही आहे.
अच्छा, म्हणजे याला युरिया, पोटॅश, फॉस्फेट टाकलेलं नाही.
नाही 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 नाही.
बरं शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता प्लॉट आता कसा आहे. तर इथं 2 महिन्याचा प्लॉट आहे
आणि हे बेण्याचा बाग आहे.
आणि केळीचं बेणं आहे, रोप नाही.
हा.
रिझल्ट एकदम छान आले आहेत तुम्हाला.
बघा तुमच्या समोरच आहे. आणि माझं तर सर्व शेतकरी मित्रांना आव्हान आहे की आपण पण हेच वापरायला पाहिजे.
बरं, मला असं विचारायचं विनायक भाऊ तुम्हाला, आता आपण ग्रीन फॉस्फरस, अन्नपूर्णा, नंतर नवजीवनजी आणि भूमी संजीवनी इथं वापरलेलं आहे.
हो.
बरं, इथं तुमच्या प्लॉटवर बरेच शेतकरी येऊन गेले आतापर्यंत.
हो.
बरं, त्यांचा फीडबॅक काय आहे आपल्याला आतापर्यंत?
काय ते तर उलट ते म्हणता बाबा रोपाच्या बागापेक्षा त्यांच्या बागापेक्षा आपला पुढे गेला, त्याच्या तोंडाने सांगताय.
अच्छा, म्हणजे रिझल्ट चांगले वाटताय तुम्हाला?
हां. हो.
तुम्ही खुश आहात का मल्टिप्लेक्सची उत्पादनं?
एक नंबर.
हा?
एक नंबर, एक हो, अहो मी तर बोललो ना की आपल्या तिथे जायचं मामभावाकडे आता केळी बघायला.
तुम्ही अजून शेतकऱ्यांना सांगाल? बरं, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद साहेब, नमस्कार.